शनी महाराज इतके पॉवरफुल आहेत की तिथे दारं सुद्धा सताड उघडी ठेवावी असं ऐकलंय आम्ही, माहित नाही मला, आणि त्यामुळे चोऱ्याच होत नाहीत. तर त्यांच्या देखत, त्यांच्या देवळात त्यांचेच पुजारी, त्यांच्याच व्यवस्था एवढी मोठी चोरी करतात, तर शनी महाराजांची पॉवर कमी झाली का? तर शनी महाराजांची पॉवर कमी झाली का?
काही लोक आस्तिक असतात, काही लोक नास्तिक असतात. आमचं असं मानणं आहे की जब शनी महाराज की लाठी चलती है तो आवाज नहीं, की जब शनी महाराज की लाठी चलती है तो आवाज नहीं. आम्ही मानणारे लोक आहोत, आम्ही सश्रद्ध लोक आहोत. आमचा शनी महाराजांवर विश्वास आहे, आमचा हिंदू धर्मावर विश्वास आहे, आमचा देवदेवतांवर विश्वास आहे. त्याच्यामुळे कोणाला ठेवायचा नसेल तरी काही हरकत नाही.
शनेश्वर संस्थान शनी शिंगणापूर सभापती महोदय, या संस्थानामध्ये मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झाल्याच्या तक्रारी दोन अकरा दोन हजार बावीस, पंचवीस एक दोन हजार बावीस आणि सातत्याने शासनाकडे दिलेल्या आहेत.
बावनकुळे साहेबांनी जे विषय या ठिकाणी मांडलेले आहेत ते विषय गंभीर आहेत. सतराशे आणि अठराशे कर्मचारी याची आवश्यकताच तिथे नाही आहे, पण तेवढे कर्मचारी त्या ठिकाणी भरलेले आहेत. या संस्थांचं स्पेशल ऑडिट केलं जाईल. सचिव दर्जाच्या अधिकाऱ्याला पाठवून या सगळ्या तक्रारींची चौकशी त्या ठिकाणी केली जाईल. आणि आपण दोन हजार अठरामध्येच कायदा तयार केला आहे. शिर्डी आणि पंढरपूर प्रमाणे शिंगणापूरचं जे देवस्थान आहे त्याचा ऍक्ट दोन्ही सभागृहाने मंजूर केला आहे.
परंतु माझं म्हणणं असं आहे की त्यावेळेला जे चुकीचा अहवाल ज्याने दिलेला असेल ना त्याला पण सोडता कामा नये. त्याने चुकीचा त्याने निकष कसे लावले?
की या संदर्भात एकदा उच्चस्तरीय चौकशी आपण करू या आरोपांच्या संदर्भात. त्यात जर ते आरोप चुकीचे असतील तर काही अडचण नाही, पण ते जर आरोप बरोबर असतील तर त्याच्यावर योग्य ती कारवाई करू.
माझं म्हणणं असं आहे की जर त्याच अधिकाऱ्याने चौकशी जर बरोबर केली नसेल तर आपण त्या अधिकाऱ्यावरती पहिली कारवाई करणार का?
या संदर्भात लॉ अँड ज्युडिशरी डिपार्टमेंटकडनं चॅरिटी कमिशनरला देखील अवगत करण्यात येईल की अशा प्रकारे त्यांनी देखील सूचना दिल्या पाहिजेत की इतक्या गंभीर घटनांवर समरी पद्धतीनं अशा प्रकारचा न्याय निर्णय देणं हे योग्य नाहीये.